तुम्हाला काय मशीनने काढा, काय काढायचं ना मशीनने काढा.
देतो मी.
काय काय घेतो? मशीनने काढायचे असतं. तुम्ही ड्युटीवर आहे काय? ऑन आहे काय ड्युटीवर? हा काय मशीन कुठे आहे? फोटो डिलीट मारा ते, फोटो डिलीट मारा ते.
तो मोबाईल माझा आहे.
नाव काय तुमचा? नाव काय तुमचा?
मला मला घे ना, घे. काय नाव घ्यायचं ते घे.
नाव काय तुमचं? नाव, नेम प्लेट कुठे आहे तुमचा?
तुला
तुमचा नेम प्लेट कुठे आहे? हा तुमची गाडीचा नंबर नंबर प्लेट कुठे आहे? हा असू दे का, हे नंबर प्लेट नाही यांच्या गाडीचा आणि हे ऑन ड्युटीवर नाही. हे मागचा नंबर प्लेट. तुमचा इन्शुरन्स इन्शुरन्स कुठे आहे? हा डिटेल काय घ्या?
घे ना डिटेल, घे ना त्यांच्या. दादा, दादा, डिटेल घे त्या गोष्टींच्या.
तो तो ऑन ड्युटीवर आहे काय तुम्ही? हा
चोवीस तास पोलीस कर्तव्यावर असतो.
कर्तव्यावर असता. आता आता तुम्ही ऑफ आहे ना, ड्युटीवर ऑफ आहे ना?
बघू ना आपण, बघूया.
तुमचा नंबर प्लेट नाही, गाडीचा नंबर प्लेट आहे तुमचा नाही ना?
झालं ना, घेतलं ना. अरे घेतलं ना,
मग कशाला थांबवलं तुम्ही अं, तुमची आमच्या गाडी?
मी घेतो बरोबर का?
हा घ्या, तुम्हाला काय घ्यायचं ना तुम्हाला पण माहिती पडेल. समजला? तुम्हाला नाव काय तुमचं? नाव काय?
मला नाव नाही आहे, नाव नाही आहे.
नाव काय?
सध्या सोशल मीडियावर एका पोलिसाचा आणि तरुणाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस अधिकारी कशाप्रकारे जनतेवर दादागिरी करून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचं काम करत आहेत हे दिसून येत आहे. पोलीस अधिकाऱ्यांना आपल्या खाजगी मोबाईलमध्ये गाड्यांचे फोटो काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचा कसलाही अधिकार नाही. ते फक्त आपल्या ई चालान मशीनद्वारे गाड्यांचे फाईन काढू शकतात. पण हा पोलीस अधिकारी आपल्या खाजगी मोबाईलद्वारे गाडीचा फाईन काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि गाडी चालकाने या संपूर्ण प्रकाराला विरोध केल्यानंतर तिथून होईल तेवढं लवकर पळ काढण्याचा प्रयत्न हे पोलीस अधिकारी करताना दिसत आहे. या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीला नंबर प्लेट सुद्धा नव्हती. हीच नंबर प्लेट जर एखाद्या नागरिकाच्या गाडीला नसती तर याचाच फायदा घेऊन अशा अधिकाऱ्यांनी आपला खिसा गरम केला असता. तुमची नंबर प्लेट कुठे आहे आणि ई चालान मशीन कुठे आहे, तसेच तुमचं नाव काय आहे, असा प्रश्न या गाडी चालकाने उत्पन्न केल्यानंतर त्याला दम देऊन तेथून पळ काढण्याचा प्रयत्न या पोलीस अधिकाऱ्याने केल्याचं दिसतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. संतापलेले नेटकर्ते या व्हिडिओवर जाऊन दोनशे रुपये भीक द्या किंवा कुत्र्यांना बिस्किट खाऊ घाला अशा कमेंट करत आहेत. तुम्हाला अशा भ्रष्ट आणि आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून गोरगरीब जनतेला लुटणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.